Check and mate. मी पाहूनच राहिलो, त्याचा अभ्यासच करून राहिलो मी. ह्या काका गेम खेळून राहिला. आणि गोर गरीब शेतकऱ्याच्या हिताचं हे सरकार अजिबात नाही. तुम्ही पहा अना दोन हजार नऊले मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते माननीय पवार साहेब. तेव्हा बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी सरसकट शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला. आणि म्हणते हे काँग्रेसनं का केले? अबे चोट्टो, तुम्ही ज्या शाळेत शिकले का नाही त्या काँग्रेसनं उभ्या केल्या आहे. आणि जे साले तुम्ही इकाले काढून राहिले ते बी काँग्रेसनंच केलं वय. इस्रो ह्या जो झेंडा घेऊन जाते का नाही, चंद्रयान उडलं, राहिले सायंटिस्ट बोलायचे. पनोती एवढा आहे सायला का ते चंद्रयान उतरलं नाही. मुंबईले वानखेडे स्टेडियमवर मॅच होणार होती फायनलची, तिथं अहमदाबादले घेतली. बरं नौटंकी एवढा आहे का वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला जगातला मोठा, आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःच लावलं. हा, स्वतःचं नाव लावलं ना त्यांना, नाव मेल्यावर देत असते, यानं जिवंत पण लावलं. हुशारच तेवढा आहे ना, सांगा ना कोण. बरं तिथं मॅच पाहायला गेलो फायनलची, हे साली मॅच हारलो. जिथं गेलं तिथं सत्यानाश करून आलाय. आणि अशा परिस्थितीत आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे. आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा, तर जाईन कशी, चिकी आहे ना. गेलं का पुन्हा गेलं का लावतो ईडी, जाता बी येत नाही. आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे, चांगली शिकवणार आहे, त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची. तिथं गेला का बीजेपी हे चक्रव्यूह आहे, त्यानं बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवलंय. आला का घे आतमध्ये, चांगला लेडस धरून. ठीक आहे. अरे म्हणजे आणि मग आता इथं भाषण द्यायला येते, मोदीच्या सर्वात जास्त सभा महाराष्ट्रात होऊन राहिल्या. आणि टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन पवार साहेब? तर एकच माणूस आहे इथं जादूगार आकड्याचा, राजकीय आकड्याचा जादूगार एकच माणूस आहे, तो म्हणजे माननीय पवार साहेब. आणि त्यानं ते पाहिलं आहे का इंडिया अलायन्सले जर दोनशे त्र्याहत्तर जागा नाही भेटल्या आणि दहा पंधरा सीटा कमी पडल्या तर सत्ता स्थापन करायची कशी हे एकच माणूस करू शकते. कारण याय ना, ठीक आहे, मग का करायचं तिथं आता आपलं सरकार येत नाही, कोणते कामं केले हे सांगता येत नाही, तर ह्या पक्ष फोड डायरेक्ट सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके.
मग का कर, तर मग पुन्हा पवार साहेबाचं घर फोड, पक्ष फोड, घड्याळ चोरून नेली. एवढं मतदान करा तेरा तारखेला, एवढं मतदान करा तुतारी या चिन्हावर का चार तारखेला सकाळी जूनले काउंटिंग सुरू झालं सकाळी सात वाजता का दहा वाजून दहा मिनिटांनी घड्याळ बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ पवार साहेबापाशी आहे ना वापस आणून दिलं पाहिजे, कारण त्या घड्याळीच्या चाब्या एकाच माणसापाशी आहे. म्हणून आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे दाढीवालं मंगळसूत्र, हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे. त्या बायकोचं पाहिलं पहिले, दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ, का करायचं आहे तर आहे का नाही? आणि काय यायले महागाई भेंड समजून जी ज्यानं बायका टाकल्या लेकरं बी नाही पैदा केले ते आम्हाला महागाई सांगून राहिले. अरे महागाईचे चटके आम्हाला माहित, आम्हाला विचारा सिलेंडर किती रुपयाचं, बायको आली का डेंग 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 लावते सिलेंडर आलं. म्हणून हे तुम्ही समजून घ्या का युरियाची बॅग दीडशेची साडेतीनशे केली, खताचे भाव वाढले. बरं तुम्ही जे तुरीची.